तर नमस्कार मित्रांनो, एकतर सॉरी चुकलो, तुमची माफी मागतो. मी परवा रील टाकली होती, 8 दिवस फक्त मी चहा पिणार, पण काय करणार मित्रांनो, तुमची माफी तर मागवलोय. हा बघा पाण्यात पवाल्यासारखा लटकता मासा, त्यामुळं शपथ तुमची परवानगी घेऊन आज सोडतो. तर मी आलो आहे हॉटेल पाटलाचा ढाबा, तुळजापूर धाराशिव हायवे, बोरी गावाजवळ. तर बघा हा पीस जो दिसतोय तुम्हाला मच्छीचा, 1 किलो मच्छी पाटलाच्या धाब्यावरती मिळते. मच्छी त्यांचीच, रस्सा त्यांचाच, 200 रुपये, 250 रुपये बनवण्याचा चार्ज आणि तंदूर काय एक्स्ट्रा जे घ्यायचाल त्याचं आपल्याला बिल वेगळं द्यावं लागेल. तर सॉरी म्हणलोय, आपल्या समोर बोलण्यासाठी आहेत हॉटेल पाटलाचा धाबाचे मालक, त्यांना आपण विचारू आपण काय आहे, कसे आहे, काय नियोजन आहे. आणि तोपर्यंत एकदा मासा बघून घ्या. तर टेस्ट तर छान वाटते मला. तर मला सांगा, नमस्ते.
नमस्कार.
आता हे इतकं भारी दिसाले, बरोबर आहे का? मला जिवंत मासाच वाटायला आहे.
खाऊन पण बघा की.
खाऊन बघतो मी, कसा खायचा मी शौकीन आहे.
मंडळी, आपल्या धाब्यावर 1 किलो मासा 250 रुपये मध्ये मासा बी माझाच आणि शेरवा 2 व्यक्तीसाठी अनलिमिट आहे.
हा
2 या कधी 3 या, काय अडचण नाही. तर 250 रुपयेमध्ये 1 किलो मासा आणि शेरवा आपण ही ऑफर ठेवलेली आहे. तर एक वेळेस आपल्या हॉटेलवर या. आता तुम्हीच टेस्ट सांगा कशी वाटली.
टेस्ट सांग का, खाताना काटा लागत नाही, गरमागरम टेबलला पीस येणार.
हा.
आणि अशीच चव मी प्रत्येक हॉटेलवर धाब्यावर जातो, अशी चव मला कुठंच मिळालेली नाही. मी खोटं बोलत नाही.
आणि मासा आखंड देण्याचं कारण काय, तर आपण आता पीस मारून जर आणले तर ते बारीक मोठे पीस होतात देताना. तर हे आम्ही वजनच 4 पीस बसावे असं वजन करतो आणि तशा प्रकारच्या मासावरून आम्ही आखंड पीस देतो. त्याच्यामध्ये आम्ही मसाला वगैरे बसत नाही.
हो का, अखंड पीस आहे आणि परवडत का, कसं परवडत असेल मलाच काय घोळ कळणार नाही.
आणि एकदम
अवघा 250 रुपयात, 250 रुपयात
आपल्या फॉलोअर्सना किंवा आपल्या ग्राहकांना काहीतरी वेगळं युनिक काहीतरी द्यावं याच्यासाठी आपण ही ऑफर चालू केलेली आहे. 1 महिना 1.5 महिना झाला. मग त्याच्यामध्ये श्रावण आला होता. तर आता आपण मटणाच्या बी आपण थाळीमध्ये काय केलं आहे, आपण डबल मटणाचे पीस वाढवलेत का, याचं कारण यांनी मला विचारलं, बरोबर आहे का?
हा बरोबर आहे.
तर माझ्याकडं स्वतःचे 400-500 शेरड आहेत आणि माझ्याकडं कंटिन्यू 200-250 बकरे असतात शेतामध्ये.
अरे बा,
तर मला मटण हे बकरा हा स्वस्त मिळतो माझ्या स्वतःच्या प्रोडक्शन, शेतीला जोडधंदा माझा शेळीपालन आहे. त्याच्यामुळं आपण ऑफर काढलेली आहे की माशासोबत 250च्या थाळीमध्ये सुद्धा क्वांटिटी डबलच द्यायची.
आणि शेरव्याचा तर नाद करत नाही, करण स्वतः बनवत आहे. माझा मुलगा 17 वर्षाचा, तो स्वतः शेरवा बनवतो.
आपण मला पुरत नाही की एक बकेट हे.
तुम्ही 5 बकेट घ्या की.
हा, खोटं बोलायला.
नाही नाही, जर तुम्हाला मी अनलिमिटेड शेरवा नाही दिला तर पैसे द्यायचे नाही.
हा? हा. काय म्हणतो?
बिलच द्यायचे नाही.
काय म्हणतो?
आवडलं आणि मजा आली जेवायला.
अहो, ही मजा नव्हा हो का, मी नटू नटू काय लावून नटू नटू.
तरच पैसे. मग शेरव्यावर कशी शंका करायला लागलो?
हो का, इकडं बघा, हो का.
आता तुम्ही एकटा म्हणून मी तुम्हाला एक बकेट शेरवा दिला.
हा, पण
5 बकेट द्या ना.
एकट्यानं
किंवा 10 बकेट द्या.
सांगू का मग?
हा, सांगा.
माझ्याकडे, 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 माझ्याकडे. तर बघा, हे मास किलोभर 250 रुपयाला कर्णावळ, ग्रामीण भाषेत सांगायचं.
कर्णावळीच्या भावात आका मासा माझा.
हा, 1 किलो मासा आले की लक्षात? 250 रुपये घेणार आणि रस्सा किती बी घ्या.
आणि मासा बी माझाच आहे.
मासा पाटलांचा, रस्सा पाटलांचा, कांदा लिंबू पाटलांचा. फक्त तंदूर भाकर जर घेतलो त्याचा चार्ज राईस वगैरे तर वेगळा लागेल. तर मित्रांनो, माझे व्हिडिओ खोटे नसतात. तुम्हाला प्रत्येकाला विश्वास आहे. तर आपण पाटलाचा ढाबा, तुळजापूर धाराशिव हायवे, बोरी गावाजवळ, बरोबर आहे का पाटील? तर बघा आता मस्त हे मासा मी चुराच केलाय बघा, कसं दिसायला बघा, काय राहिले.
त्याचा काटा जसा ना तसा राहतो, तुकडे होत
हा हा हे विशेष आहे. म्हणजे साईडला काठी नाहीत, फक्त एक मोठी फाज निघते. आणि बघा, हे तुम्ही बघू शकता, हे मनमोहक रूप माशाचं. आता ही चाललंय माझ्या. हा, ओके.
तर अवश्य भेट द्या एक वेळेस.